नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील लवाळे, विठ्ठल कृषी सेवा केंद्र सिरसाळा. तर आज आपल्याकडे US ॲग्रीसीड्स या कंपनीचे तालुका प्रतिनिधी श्री देशमुख सर व जिल्हा प्रतिनिधी श्री गावडे सर हे आपल्या विठ्ठल कृषी सेवा केंद्र या दुकानामध्ये आज आलेले आहेत. तर US ॲग्रीसीड्स ही कंपनी कापसामध्ये एक नंबरला सध्या आहे. त्यांचं US 7067 हे वाण एकदम दर्जेदार वाण आणि अधिक उत्पादन देणारं वाण आहे. त्याचबरोबर बाजरीमध्ये पण ही कंपनी टॉप करते. त्यांचं 7711 ही बाजरी सध्या खायला पण आणि उत्पादनाला पण एक नंबर आहे. तर आपण सरांकडूनच या बाजरीचे काय वैशिष्ट्य आहेत ते थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव रुपेश देशमुख. मी US agree seeds या कंपनीचा परळी तालुका या भागासाठी काम करत आहे. तर US agree seeds या कंपनीची 7711 ही जी बाजरी आहे, ह्या बाजरीचे वैशिष्ट्य काय आहेत? तर खाण्यास उत्कृष्ट बाजरी, उत्पादनास सगळ्यात अधिक आणि फुटवे जर बघितलं तर एका एका डेटाला आणि एका एका कोमाला म्हणलं तर 12, 13, 15 पर्यंत फुटवे या बाजरीचे निघतात. आणि एक समान कणीस आणि घट्ट कणीस, घट्ट कणीस असल्यामुळं जे पाखरं आहेत त्या पाखरांना खाता येत नाही, त्याच्यामुळं उत्पादनात ही अधिक आहे. आणि उत्पादन जर ह्या व्हरायटीचं सांगायचं म्हणलं तर गेल्या वर्षी आपल्या भागात सिरसाळा परिसर असेल किंवा परळी, तर ह्या भागात 60 कट्टे उत्पादन एका बॅगला शेतकऱ्यांनी US 7711 या बाजरीला उत्पादन घेतलेलं आहे. आणि खाण्यास सांगायचं झालं तर एकदम चवदार अशी बाजरी US 7711 ही आहे. आणि येणाऱ्या रब्बी हंगामात सर्व शेतकऱ्यांनी US 7711 या बाजरीची अवश्य लागवड किंवा पेरणी करावी.
Vitthal cash उपलब्ध झाली.
उपलब्ध ही विठ्ठल कृषी सेवा केंद्र या ठिकाणी सध्या तुम्हाला ही बाजरी उपलब्ध आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.